सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी दुपारी सिद्धेश्वर मंदिर तलावाच्या काठी संमती कट्ट्यावर लाखो भाविकांच्या साक्षीने पारंपरिक पद्धतीने अक्षदा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यास राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बाराबंदी या पारंपरिक पोशाखात विशेष उपस्थिती लावली. अक्षता सोहळा पार पडताच हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. अक्षता सोहळ्यासाठी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, त्यांच्या कन्या प्रीती श्रॉफ, अक्कलकोट नरेश मालोजीराजे भोसले, मानकरी तथा आमदार विजयकुमार देशमुख, लोकप्रिय आमदार रोहित पवार, आमदार सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त राजेंद्र माने, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, माजी खासदार अमर साबळे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार दिलीप माने, विश्वनाथ चाकोते, शिवशरण पाटील, श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, विश्वस्त ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, मोहन डांगरे उपस्थित होते. या मुख्य सोहळ्यास महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथून लाखो भाविक दाखल झाले होते. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात रविवारी दुपारी ठीक 1:30 वाजता सत्यम सत्यम दिड्डम दिड्डमचा उच्चार झाला आणि चारही बाजूनी अक्षतांचा वर्षाव झाला. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर योगदंडाबरोबर अक्षता सोहळा संपन्न झाला.
ಅಮೃತದಿಂದೇ ಮಜನಂ ಮಾಡಿ, ಅರ್ಶಿನ ಶಾಂತ ಜಲಗಳದಿಂದೇ ಮಜನಂ ಮಾಡಿ, ಗಂಧಾಕ್ಷದ ಪುಷ್ಪಗಳಿಂದೇ ಪೂಜಿಸಿ ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ದಿಟ್ಟೆಂ ದಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ.
ಎಷ್ಟು ಚಲೋ ಅದ ನೋಡ್ರಿ ಇದು. ಓಂ ಗುರು ಸಿದ್ಧರಾಮಾಯ
ಪುಷ್ಪದಂತೆ ಪೂಜಿಸಿ ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಗಿರಿಗೆ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟು ಗಡಿಗೆಂದು ಪೊಲೀಸರು ದೇವರ ದ್ವಾರಪಾಲಕರಿಗೆ 10 ಕಡಿಗೆ ಎಂದು ಕೊಟ್ಟು ರಸಾಮೃತದಿಂದೇ ಭಜನಂ ಮಾಡಿ, ಅರ್ಶಿನ ಶಾಂತ ಜಳಗಳದಿಂದೇ ಭಜನಂ ಮಾಡಿ, ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳನ್ನೇ ಪೂಜಿಸಿ ಭಜನಂ ಮಾಡಿ ದುಬರ್ತೆಂದು ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗಿರಿಗೆ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟು.
भक्तिमय वातावरणात झालेल्या या सोहळ्यास भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराज यात्रेतील पारंपरिक अक्षता सोहळा भक्तिभावात पार पडला. श्री सिद्धरामेश्वर यांच्या योगदंडाशी कुंभार कन्येचा विवाह सोहळा पार पडला. संमती कट्ट्याजवळ गंगापूजन व सुगडी पूजन झाले. मानकरी कुंभार यांच्याकडून दिलेल्या सुगडीचे हिरेहब्बू व देशमुख यांच्या हस्ते पूजन झाले. सत्यम सत्यम म्हणताच भाविकांनी अक्षता टाकल्या. दरम्यान अक्षता सोहळा पार पडल्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी श्री सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेतले. यानंतर देवस्थान समितीच्या वतीने पालकमंत्र्यांचा श्री सिद्धेश्वरांची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. यात्रा समितीचे प्रमुख महादेव चाकोते यांनी यात्रा यशस्वी होण्यासाठी पालकमंत्री व जिल्हा प्रशासन देत असलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचाही सत्कार करण्यात आला. दरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरवासियांना शुभेच्छा दिल्या.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मकर संक्रांतीच्या दिवशीच्या या अक्षता कार्यक्रमाला आजपर्यंत कधीच येण्याचा योग आला नाही, पण आज त्या सहभागी झाल्यानंतर असं लक्षात आलं की आजपर्यंत आपण अशा एका भव्य दिव्य आणि सामाजिक समरसतेचं प्रतीक असणाऱ्या कार्यक्रमाला आजपर्यंत न येऊन आपण मुकलो, पण आज येऊन धन्य झालो.
जाताना धक्कामुक्की करू नका. काही म्हातारे लोक डोळं पांढरं करेल. हा, हंस पक्षी उडून गेला, हंस पक्षी उडून गेला, लोक म्हणते मेला मेला. नको बोलायचं नको का? बंद करतो हो साहेब. आमचा बापू आलाय.
एका बाजूने सामाजिक समरसतेची प्रचिती येईल अशा प्रकारच्या या नंदी ध्वजाच्या पूर्ण शहरभर 68 शिवलिंगाच्या प्रदक्षिणाने समाजातल्या जाती पाती विसरून आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे अशा प्रकारचा संदेश गेला.
सचिन दादा आणि आमचा बापू साहेब आणि
तर दुसऱ्या बाजूने सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांनी येऊन या ठिकाणी अक्षतांचा कार्यक्रम करून आपल्या मनामधली परमेश्वराची जी भावना भक्ती आहे ती प्रकट करण्याचा प्रयत्न केला. चारी बाजूने माणसंच माणसं, प्रचंड उत्साहात माणसं, कुठलीही अडचण आली तरी त्यावर मात करून माणसं अक्षतांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करत होते. आज या निमित्ताने सिद्धरामेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो की तुमच्या सातत्याने इथल्या सहवासामुळे, तुमची हजारो लाखो लोकांनी भक्ती आराधना केल्यामुळे सतत सोलापूर जिल्ह्यावर, महाराष्ट्रावर, देशावर तुमचा वरदहस्त राहिलेला आहे. आज या निमित्ताने सुद्धा तुमच्या पायाशी लीन होऊन मी प्रार्थना करतो की यावर्षी विचित्र निसर्गाची स्थिती आली, काही ठिकाणी दुष्काळ आहे तर काही ठिकाणी अतिवृष्टी आहे, उजनी धरणातलं पाणी हे जवळजवळ 15 दिवसानंतर हे मायनसला जाईल. अजूनही 6 महिने जायचे आहेत. पिकांना पाणी कुठून देणार आणि माणसांना पाणी कुठून देणार? आणि त्यामुळे या स्थितीमध्ये आम्हा सगळ्यांवर तुमचा कृपा आशीर्वाद राहू देत आणि या महाराष्ट्राला एका उच्च पदावर जाण्यासाठी सर्व प्रकारचे आशीर्वाद आपले राज्याला आणि सर्वसामान्य माणसाला मिळू देत.
तदनंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करताना यात्रेच्या शुभेच्छा देत सर्वधर्म समभाव टिकून राहावा असे आवाहन केले.
मी प्रार्थना करतो की करेल की ह्या सगळ्या निवडणुका जाती धर्माच्या नावाने होत आहेत, तर तिथं अशांतता आणि काही विपरीत घडू नये आणि म्हणून सर्वधर्म समभावाचा जिथं विचार आहे त्याप्रमाणे ह्या सुरळीत निवडणुका पडाव्यात अशा प्रकारची प्रार्थना आहे.
साहेब, आपण दरवर्षी
पुढच्या वर्षी खासदार म्हणून प्रणितीताई शिंदे या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहतील का पक्षाध्यक्ष?
नाही, ती इथं उपस्थित राहील, पण मी आता काय सांगू शकणार नाही. मी मागेच एवढं सांगितलेलं आहे की माझ्यानंतर कोण म्हटल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं, पण अजून तिकीट वगैरे देणं हे पक्षाचे प्रमुख करत असतात. ते जेव्हा प्रोसेस होईल त्यावेळेस ती
साहेब, आतापर्यंत आपण स्वतःसाठी प्रार्थना केली असेल दरवर्षी यात्रेमध्ये.
या अक्षता सोहळ्यासाठी बाराबंदी या पोशाखात विशेष आवर्जून उपस्थित राहिलेले लोकप्रिय आमदार रोहित पवार यांनी देखील हा सोहळा पाहून आनंदमय सोहळ्याचे कौतुक केले आणि सर्वांनी एकत्रित येत आपला धर्म संस्कार पाळावेत असे सांगितले.
सर्वसामान्य लोकांना सुख आणि समृद्धी लावो अशी मी महाराजा चरणी तिथं प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्याचबरोबर राजकारणात असल्यामुळे राजकारण ज्या लेवलला गेलेलं आहे, अतिशय खालच्या पातळीवर गेलेलं आहे, सामान्य लोकांचे प्रश्न हे सुटत नाहीत. परत एकदा ते त्याच लेवलला जावं जिथून सामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत आणि जे काही बेताल वक्तव्य काही लोक करत आहेत तसं न.
याप्रसंगी सोलापूरसह आंध्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातील देखील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंदिर परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.